घटस्थापना झालेली आहे देवीच्या हस्ते आपण पूजा देखील केली एकूणच असं एक माझं भाग्य उजळलं असं वाटतं फार वर्ष देवीचं दर्शन झालं एक आत्मिक समाधान झालं आणि धैर्य पण वाढलं देवीकडे काय मागितलं देवीकडे सुख शांती आनंद मागितला जगासाठी गल्लीसाठी काही दिवसा काही दिवसापूर्वीच आपली निर्दोष सुटका निर्दोष देखील झालेला आहे कुठेतरी देवीचा आशीर्वाद पाठीचे आहे का कारण ज्या प्रकारे तुमचा पाठीचे आशीर्वाद आहे म्हणून आपण जिवंत आहे आणि जगात आढळले पुढे पण जगू त्याशिवाय आहे दरवर्षीचा नवरात्र आणि यावर्षीचा थोडासा वेगळा आहे कारण की दरवर्षी कॅरोलवर येत होता आता कायमस्वरूपी बाहेर आलेला खरंतर तर थोडे विशेष आनंद तुमच्या तुमच्या येण्याने तुम एकूणच बायकाळामध्ये आम्ही गणेश उत्सवामध्ये बघितलं नवरात्र उत्सवात आपण फिरताय विविध मंडळांना भेट देत आहे आपल्याला बघून इथला परिसरातले नागरिक देखील मोठ्या प्रमाणात खुश होत आहेत काय सांगाल भरपूर जुन्या आठवणी अनेक उजाळा देतात काय जुनं लहानं मोठं मी झालो ना मला आपला समजून वागतात मानतात